रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी बहुजन मुक्ती पार्टी युवा संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष दीपक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहरातील शासकीय विश्रामगृह इथं दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथं होणाऱ्या बहुजन मुक्ती पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनबाबत महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली चार ऑक्टोबर रोजी मुंबईत होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनात सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्ते पदाधिकारी समर्थक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असं या बैठकीत सोलापूर जिल्हा युनिट तर्फे आश्वस्त करण्यात आलं आहे बहुजन मुक्ती पार्टीचे तिसऱ्या अधिवेशन दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील लोकमान्य टिळक क्रीडांगण चेंबूर इथं संपन्न होणार आहे या अधिवेशनाचं उद्घाटन शिवसेनेचे माजी आमदार बाबूराव माने हे करणार आहेत राष्ट्रीय प्रभारी प्रवेंद्र राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष लायक, अध्यक्ष नायक अनिल माने राष्ट्रीय अध्यक्ष चौधरी विकास पटेल डॉक्टर मगन ससाणे राष्ट्रीय अध्यक्ष सय्यद मकसूद तसेच या अधिवेशनाचे मुख्य मार्गदर्शक राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक वामन मेश्राम यांची उपस्थिती असणार आहे मतदानाचा अधिकार हा शासक बनण्याचा आणि शासक बनवण्याचा आहे परंतु असंवैधानिक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र अर्थात मतदानाचा अधिकार रद्द करणे आणि एसआरआय एस सी एस टी ओबीसी आणि अल्पसंख्याकांना मतदान यादीतून वगळणं हे शासक जातींचं षडयंत्र आहे ओबीसीची जात आधारित जनगणना न करणे मंडल आयोग आणि संचार आयोग लागू न करणे हिंदू आणि मुस्लिमांच्या नावाखाली आपापसात संघर्ष निर्माण करणे ही सत्ताधारी वर्गाची षडयंत्रकारी चाल आहे एक चर्चा एक अशा अनेक विषयांवर करण्यासाठी व चर्चेतून मार्ग काढण्यासाठी हे राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आल्याची माहिती बहुजन मुक्ती पार्टी युवा संघटनेचे प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट योगेश शिदगणे यांनी दिली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा